नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. जर तुमचंही बाळ सतत आजारी पडत असेल, बाळाची कितीही काळजी घेतली, बाळाला कितीही चांगला आहार दिला, बाळासाठी सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या तरीही बाळ आजारी पडत आहे, हा जर तुमचा अडचण असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडून होणाऱ्या छोट्या छोट्या चुका, त्यामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे, बाळाच्या दिनक्रमामध्ये काय बदल करावा, बाळाचा आहारामध्ये काय बदल करावा, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. बाळाच्या उत्तम शारीरिक बौद्धिक विकासासाठी, बाळाचं वजन छान वाढण्यासाठी बाळ आरोग्यदायी, सुदृढ आणि सशक्त असणं खूप गरजेचं आहे. लहान मुलं सतत आजारी असणं यासाठी पालकांना काळजी वाटणं साहजिक आहे. बाळाचा दिनक्रमातील काही छोट्या छोट्या चुका किंवा बदल केले तर लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती छान वाढून बाळ आजारी कमी प्रमाणात पडेल. बाळाला वारंवार सर्दी, ताप, खोकला, जुलाब, जंत, उलटी, पोटदुखी, वातावरणातील बदलासोबत पाणी बदलासोबत त्रास होणं याचाच अर्थ असा की बाळाची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे. मूल दहा वर्षाचं होईपर्यंत त्या मुलांमध्ये हे त्रास जास्त दिसतात. जास्त वेळा बाळ आजारी पडण्याचं कारण म्हणजे सर्दी, कफ, खोकला, जंतुसंसर्ग आणि ताप याच्याशी संबंधित असतो. बाळ आईच्या गर्भात असताना खूप सुरक्षित आणि जंतुविरहित उबदार वातावरणामध्ये असतं. त्यामुळे जन्मानंतर बाळाला बाहेर जंतुसंसर्ग होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यासोबतच थंडीमुळे होणारे आजार खूप लवकर दिसून येतात. त्यामुळे लहान मुलांची या बाबतीत विशेष काळजी घेणं खूप गरजेचं असतं. लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहार संतुलित ठेवणं, बाळाला पुरेसा आराम आणि झोप मिळेल याची काळजी घेणं, बाळाच्या आहारामध्ये संतुलित पौष्टिक घटकांचं प्रमाण असणं, लहान मुलांची शारीरिक हालचाल व्यवस्थित असणं, लहान मुलांना नियमितपणे काही आयुर्वेदिक औषधं देण्याची गरज असते. Bal satat ajari padण्याची कारणं. बाळाला खूप जास्त प्रमाणात आणि सतत औषधं दिली जात असतील तरी देखील लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन बाळ सतत आजारी पडतं. आजारी पडण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. बऱ्याच वेळा बाळाला थोडा त्रास दिसला की लगेच औषध दिलं जातं. त्यामुळे जो काही त्रास आहे तो त्रास स्वतःच्या प्रतिकारशक्तीवरती कमी करण्याची शरीराची मधील अँटीबॉडीज कमी होऊन बाळ आजारी पडतं आणि प्रत्येक वेळी औषधच देण्याची गरज पडते. उदाहरणार्थ, बाळाच्या नाकाला पाणी येणं चालू झालं तर औषध सतत दिलं जातं, मग सर्दी दबते, परत काही दिवसानंतर तोच त्रास चालू होतो. याचा अर्थ असा नाही की बाळाचं दुखणं अंगावर काढावं. जेव्हा बाळाला त्रास चालू होईल त्यावेळी बाळाला काही आयुर्वेदिक औषधं देऊन आपण तो त्रास आटोक्यात आणू शकतो, जेणेकरून बाळाची स्वतःची रोगप्रतिकारशक्ती या उपायांमुळे नष्ट होणार नाही. परंतु जर बाळाला त्रास खूप जास्त दिसून आला अशा वेळी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते औषधं घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाची प्रतिकारशक्ती कायम राहील आणि औषधं जास्त दिवस द्यावी लागणार नाहीत.
लहान मुलांना थंडीत आंघोळ घालताना शक्यतो उन्हाची वेळ निवडा किंवा थंड लागणार नाही अशा ठिकाणी बाळाला ठेवा. मस बाळाला व्यवस्थित मसाज करा जेणेकरून बाळाचं पचन आणि भूक व्यवस्थित वाढेल, बाळाचं अंग मोकळं राहील. बाळाच्या स्वच्छतेची व्यवस्थित काळजी घ्या जेणेकरून बाळाला कोणत्याही प्रकारचा जंतुसंसर्ग होणार नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींची विशेष काळजी घेतली तर बाळाला त्रास होणार नाही आणि बाळ आजारी पडणार नाही आणि जास्त प्रमाणात औषधही द्यावे लागणार नाहीत. बाळाचा अपुरा, अपथ्यकारक आणि कमी पोषण मूल्य असणारा आहार. लहान बाळ आजारी पडण्याचं हे देखील एक मुख्य कारण आहे. आहारामध्ये जर खूप कमी पोषण मूल्य येत असतील, आहार जर संतुलित नसेल, अपथ्यकारक असेल आणि अपुरा असेल तर बाळाला पुरेसं पोषण मिळत नाही, त्यामुळे बाळ आजारी पडू शकतो. एकच आहार जास्त प्रमाणात खाणं किंवा एकच भाजी, एकच धान्य किंवा जास्त प्रमाणात जंक फूड खाण्याची सवय असणाऱ्या मुलांचं एकतर अतिरिक्त वजन वाढतं किंवा वजन कमी होतं. हे त्रास या मुलांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात. बऱ्याचदा जास्त मैदायुक्त आहार घेणाऱ्या मुलांमध्येही हे त्रास दिसून येतात. अशा आहारातून पुरेसे पोषण मूल्य बाळाला मिळत नाही. त्यासोबत बाळाला बऱ्याचशा पचनाच्या तक्रारीही दिसून येतात. बाळाची प्रतिकारशक्ती या आहारामुळे वाढत नाही आणि बाळ सतत आजारी पडतं. बाळाचा संतुलित आहार म्हणजे पुरेशा प्रमाणात fat, carbohydrate, protein, fibre, vitamins, minerals बाळाच्या आहारामध्ये नियमित येणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा पौष्टिक आहार मुलांना नियमितपणे दिला तर लहान मुलापणापासूनच बाळाची प्रतिकारशक्ती वाढेल आणि बाळ जास्त आजारी पडणार नाही. बाळाला अतिरिक्त म्हणजे भुकेपेक्षा जास्त आहार देणं. पालक बाळाच्या काळजीपोटी बाळाला जबरदस्ती किंवा त्याच्या भुकेपेक्षा जास्त आहार देण्याचा प्रयत्न करतात. अशा मुलांचं अवाजवी वजन वाढतं आणि पचनशक्ती कमकुवत होण्याची शक्यताही जास्त असते. अशा पद्धतीने भुकेपेक्षा जास्त आणि जबरदस्ती आहार खाऊ घातल्यामुळे बाळाची भूक त्या प्रमाणात वाढत राहते आणि अतिरिक्त खाण्याची सवय लहानपणापासूनच लागते. सध्याच्या काळामध्ये बऱ्याचशा मुलांमध्ये लठ्ठपणा हा एक आजाराप्रमाणे दिसून येत आहे. त्यामुळे बाळाला पुरेसा संतुलित पौष्टिक आहार त्याच्या भुके एवढाच आणि त्याच्या भुकेच्या वेळीच देणं खूप गरजेचं आहे. अतिरिक्त आहार आपल्या शरीराला व्यवस्थित पचवता येत नाही आणि त्यातील पोषण मूल्यही मिळत नाहीत. त्यामुळे बाळामध्ये लठ्ठपणा, स्थूलता दिसून येते. लहानपणापासूनच बाळाची शारीरिक हालचाल, खेळ व्यवस्थित राहील याकडे लक्ष द्या, जेणेकरून बाळाला भूक व्यवस्थित लागेल, खाल्लेला आहार व्यवस्थित पचन होईल आणि त्यानंतर पुढच्या भुकेसाठी बाळ परत पौष्टिक आणि संतुलित आहार पोटभर घेण्यासाठी तयार होईल आणि ही सवय बाळाला लहानपणापासून लागेल. लहान मुलांची एकमेकांमध्ये तुलना केली जाते. वजन, उंची, बाळ किती ॲक्टिव्ह आहे, बाळाची तब्येत किती गुटगुटीत आहे, बाळ किती प्रमाणात खात आहे, या गोष्टींची तुलना यामुळे अतिप्रमाणात आहारही लहान मुलांना दिला जातो किंवा काही चुकीच्या आहाराच्या सवयी यामुळे लागल्या जातात. अशा गोष्टींमुळे बाळाला आवडत नसणारे, पचत नसणारे पदार्थही जबरदस्ती दिले जातात आणि त्यामुळे पचन बिघडून बाळ आजारी पडू शकतं.
बाळाला अतिप्रमाणात गोड किंवा जास्त मसालेदार, तिखट किंवा एकच पदार्थ जास्त प्रमाणात दिले जातात किंवा काही मुलं अजिबातच गोड खात नाहीत. अशा मुलांमध्येही आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं. बाळ जर अतिरिक्त गोड म्हणजे साखरयुक्त पदार्थ खात असेल किंवा फक्त गोडच पदार्थ दिवसभर खात असेल तर बाळाची प्रतिकारशक्ती कमी होते, पचन बिघडतं, ब्लड शुगर लेवल वाढते. त्यामुळे लठ्ठपणा लहानपणापासूनच दिसून येतो. जर बाळ एकाच चवीचे किंवा एकाच प्रकारचे एकच पदार्थ खात असेल तरी देखील बाळाला पूर्ण पोषण मिळत नाही. अशी मुलंही सतत आजारी पडतात. या उलट काही मुलं कोणताही गोड पदार्थ खात नाहीत, साखरयुक्त पदार्थ खात नाहीत, गूळ किंवा गोड फळं, खजूर असे कोणतेही पदार्थही खात नाहीत. त्या मुलांना जास्त चटपटी, तिखट किंवा मिठाचा आहार घेणं आवडतं. तो देखील संतुलित आहार होत नाही. त्यामुळे संतुलित आहारामध्ये बाळाला गोड, तिखट, तुरट, आंबट, खारट ह्या सगळ्या चवी असणं खूप गरजेचं असतं. जर एखाद्या बाळाला गोड चव खूप आवडत असेल तर साखरेचा वापर कमी करा आणि पदार्थाला गोडी चव आणण्यासाठी फळांचे तुकडे, फळांचे रस, गर, गूळ, खजूर असे पदार्थ वापरून पदार्थ बनवा. तर बाळाला गोड चव लागेल आणि साखरेचा अतिरिक्त वापर न झाल्यामुळे बाळांमध्ये पचनाच्या तक्रारी किंवा वजन वाढणं, रक्तातील साखर वाढणं असे कोणतेही त्रास होणार नाहीत आणि या कारणामुळे बाळ आजारी पडणार नाही. फळे हे नैसर्गिकरित्या पिकवलेली गोड आणि रसाळ असावी याकडे लक्ष द्या. काही बाळांना दूध, दुधाचे पदार्थ, भाज्या, फळं आवडत नाहीत. त्यामुळे लहानपणापासून वेगवेगळे पदार्थ खाण्याची सवय लावा. याच गोष्टी बाळाच्या घरातील व्यक्तींनी आणि विशेषतः पालकांनी पूरक आहार घेणं गरजेचं आहे आणि ते पाहूनच बाळालाही आहाराची सवय व्यवस्थित लागण्यास मदत होईल. बाळाची स्वच्छता व्यवस्थित ठेवा. लहान मुलांना जंतुसंसर्ग होण्याचा धोका सगळ्यात जास्त असतो, कारण सुरुवातीला बाळाला प्रतिकारशक्ती नसते, त्यामुळे बाळाला जंतुसंसर्गाचा धोका खूप जास्त असतो. बाळाचे शरीर, बाळाचे कपडे, आजूबाजूची जागा, अंथरूण पांघरूण, घर, बाळाचे अन बाळाला घेताना हात स्वच्छ धुणं, बाळाला नियमितपणे आंघोळ घालणं, स्वच्छ कपडे घालणं, अंग पुसून को स्वच्छ करणं, बाहेरून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून मगच बाळाकडे जाणं, या गोष्टींची काळजी घेतली तर जंतुसंसर्ग होण्याची शक्यता खूप कमी होते. लहान मुलांना देखील बाहेरून आल्यानंतर स्वच्छ हात पाय धुवून कपडे बदलणं, स्वच्छ कपडे घालणं, दात स्वच्छ घालणं, जेवणापूर्वी, जेवणानंतर आणि शौचानंतर हात स्वच्छ धुणं, हातपाय स्वच्छ ठेवणं, शारीरिक स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणं या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, जेणेकरून बाळालाही कायमस्वरूपीची सवय लागेल. पौष्टिक पदार्थांचा अतिरेक करणं. पौष्टिक आहार म्हणजे भरपूर ड्रायफ्रूट, तूप, चीज, पनीर, गोड पदार्थ, कडधान्य, मांसाहारी पदार्थ, भरपूर भाज्या, भरपूर फळं हे आपल्या डोक्यात असतं. बऱ्याचदा या पदार्थांचा खूप जास्त अतिरेक लहान मुलांच्या आहारामध्ये केला जातो. यामुळे बाळाला त्याच्या भुकेपेक्षा जास्त आणि जबरदस्तीने हे पदार्थ चारले जातात. परंतु यातील बरेचसे पदार्थ पचनात जड असतात.
जी मुलं जास्त खेळतात त्यांना हे पदार्थ सहज पचले जातात, त्यामुळे बाळाला पुढच्या वेळी भूकही लागते. परंतु ज्या मुलांची शारीरिक हालचाल कमी असते त्या मुलांना हे पदार्थ पचवणं आणि पुढची भूक व्यवस्थित लागणं यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे बाळाला पौष्टिक पदार्थ देणं गरजेचं आहे हे खरं असलं तरी ते प्रमाणात देणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला ते व्यवस्थित पचवता येतील आणि त्यातून योग्य ते पोषण मूल्य बाळाला मिळतील. त्यासोबतच बाळाला भूक व्यवस्थित लागण्यासाठी बाळाने व्यवस्थित शारीरिक हालचाल करणं आणि खेळणं गरजेचं आहे, याकडेही लक्ष द्या. काही वेळा काही पदार्थांनी बाल बाळाला ॲलर्जी असू शकते किंवा पचनाच्या तक्रारी निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे मुलांना ते पदार्थ व्यवस्थित पच पचवता येत आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. पदार्थ जर व्यवस्थित पचन झाले नाही तर त्यातील पोषण मूल्य बाळाला कशी मिळणार? बाळाला त्यामुळे लठ्ठपणा वाढण्याची शक्यताही होते. लहान मुलांना असे पौष्टिक पदार्थ किंवा अतिप्रमाणातील आहार देण्यासाठी टी व्ही, मोबाईल दिला जातो किंवा भूक नसतानाही खाण्याची सवय लावली जाते. हीच सवय लहान मुलांमध्ये मोठेपणीही राहून स्थूलता हा आजार होऊ शकतो. त्यासोबतच मुलांनी पौष्टिक पदार्थ खावे यासाठी त्यासाठी काही प्रिझर्व प-, पदार्थ दिले जातात, हे देखील चुकीची सवय आहे. जास्त प्रमाणात कडधान्य, पालेभाज्या, फळं दिल्यानेही लहान मुलांना फायबरमुळे पोटात गॅसेस होणं, पचनास त्रास होणं, शौचास खडा होणं असे त्रास दिसू शकतात. त्यामुळे बाळाला त्याच्या भुकेनुसार आणि वेगवेगळे पदार्थ दिवसभरात योग्य प्रमाणात दिले तर नक्कीच बाळाला कोणताही त्रास होणार नाही आणि पुरेशी पोषण मूल्य मिळून बाळ सशक्त सुदृढ होईल. हिवाळ्यात किंवा थंड वातावरण असताना लहान मुलांना फळं क्वचित व सूर्यप्रकाश असतानाच द्या, कारण फळामुळे कफ वाढतो आणि बाळ आजारी पडण्याची शक्यता जास्त होते. जेवताना भूक लागल्यानंतर आणि भुके एवढाच संतुलित आहार ठेवा, त्याचा अतिरेक नको. भुके एवढं खाल्लं तर ते पचन होतं आणि बाळाचं पचन सुधारतं. बाळाला त्यातून पुरेशी पोषण तत्वही मिळतात. लहानपणापासूनच बाळाच्या आई-बाबा आणि घरातील व्यक्तींनी अशाच पद्धतीचा संतुलित आहार ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळालाही ते व्यवस्थित खाण्याची सवय लागेल. लहान मुलांना प्रिझर्व्ह केलेले केमिकलयुक्त, मैदायुक्त, साखरयुक्त, पचनास जड पदार्थ देणं टाळा. लहान मुलांच्या जेवणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ आणि विशेष म्हणजे दही नियमितपणे ठेवा. दीड वर्षानंतरच्या मुलांना बडीशेप, ओवा, जवस, तीळ, ज्येष्ठमध यापासून बनवलेला मुखवास दिल्यानेही पचन व्यवस्थित होण्यास मदत होते. संतुलित आहारासोबतच मुलांनी व्यवस्थित खेळणं, शरीराची हालचाल ठेवणं आणि पुरेशी शांत झोप घेणंही गरजेचं आहे, जेणेकरून वेळेवरती भूक लागेल आणि घेतलेला आहार व्यवस्थित पचन होईल. त्यासोबतच शारीरिक आरोग्य उत्तम राहील, रोगप्रतिकारशक्ती वाढायलाही मदत होईल. लहान मुलांना शक्यतो T V, mobile, video games यामध्ये गुंतवू नका. जेवताना तर नक्कीच नाही, त्यामुळे भुकेपेक्षा जास्त आहार खाण्याची सवय लागते. नियमितपणे लहान मुलांना दहा ते पंधरा मिनिट कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवा, त्यामुळे फायदा झालेला दिसून येतो. लहान मुलांचं जेवण, वजन आणि भूक या वाढीसाठी आवश्यकता नसेल तर कोणतंही टॉनिक आणि औषधं घेऊ नका, त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. आपण ज्या वातावरणामध्ये राहतो किंवा त्या ऋतूनुसार त्या पद्धतीचा आहार घ्या, जेणेकरून शरीराला आवश्यक ती आपल्याला आहारातून मिळेल. अशा संतुलित आहारामुळे बाळही आजारी पडणार नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या त्या महिन्यानुसार आणि त्या वयानुसार बाळाचं लसीकरण करून घ्या, जेणेकरून बाळ आजारी पडलं तरी त्यातून कोणताही गंभीर आजार होण्याची शक्यता कमी होते. यातील बऱ्याचशा चुका कळत नकळत पालकांकडून किंवा अधिक काळजीपोटी होत असतात. या गोष्टींमध्ये जर बदल केला तर नक्कीच लहान मुलं आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी होईल. लहान मुलं कधीतरी आजारी पडणं साहजिक आहे, परंतु त्यातूनही बाळ लवकर बरं होईल आणि सतत आजारी पडण्याचं प्रमाणही कमी होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि आपल्या मनातील बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला यातून मिळाली असतील. शिवाय बाळ आजारी पडू नये म्हणून कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी हेही आपल्या लक्षात आलं असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.